हं, झालं का झाडणं? झालं <laughs> हं, झालं झाडणं. आता ते मला का जसं क- जसं मला जायचं आहे हळदी कुंकाले, तर म्हटलं तेवढं अं, स्वयंपाक करू देतो संध्याकाळचा, नाही आशा? अं, हो हो बाई ताई, अं, जा ना तुम्ही, जा जा, मी करून घेईन स्वयंपाक करून घेईन. अं, हळदी कुंकाला चालल्या काय? कोणाच्या घरी हळदी कुंकू? ते आपल्या अं, संता काकूच्या घरी आहे. हां, संता काकूच्या घरी. हो काय? अं, मग ए- ए- मी तुम्ही एकटंच चालले काय? हो एकट्याच, मग दुखते जाऊ काय? <laughs> काय माहिती बी, अहो हळदी कुंकाले बाहेर जात असतात, अशा <laughs> माणसं नसतात जात. नाही तसं नाही, म्हणजे जसं म- म्या म्हटलं तसं आई नाही, मोठ्या ताई नाही, अं, मी- मी बी नाही, म्हणून म्हटलं तुम्ही एकट्याच चालले. <laughs> लहान शाकटी आहे हा, गरीब दिसते तुम्हाला सगळ्याले. पाहा लागे सगळ्याले बोलायला नाही का म्हणते, कशी आयडिया मी विचारते मला. आता मी एवढी बेवकूफ आहो काय? हा, हिला हळदी कुंकाला घेऊन जाईन साऱ्या घरादाराले, तर घरचे कामं कोण करीन? हा, घरचे कामं कोण करीन? आणि माया रुबाब कसा पडीन? हा, म्हणजे मला खोटं नाटं बनवा बनवी याच्या समोर सांगता येते का? मग मी चार बायाच्या घरी जाईन, त्या बायाला माया गोष्टी बनवून बनवून सांगीन, तेव्हा तर कधी कधी माया नाव होईन. या एवढं मोठं लेंडरा जर संग घेऊन गेलं तर माया काय नाव होईन काय? मला काय पागल समजते काय? हा, म्हणजे काय काय मी नाकाला काढून थोडं घालतो की काय? <laughs> शोभा म्हणतात म्हटलं मला शोभा. हम्म. आ, अव आशा आ, बाई त्या शांता काकू की नाही आलत्या, दोप दोय परण आलत्या त्या. तर ते कोणी मला असं म्हटलं नाही बिचारे की त्या सासूले आण का त्या जेठाणीले आण का त्या देराणीले आण, असं काहीच नाही म्हटलं. मला काय म्हणे, अं, तू येऊन जा म्हणे शोभा. मग आता मनान नेणं चांगलं आहे का तुम्हाला? हा, म्हणे की ती गुई खायला चाले, याच्यावर काय ती गुई नाही बनवलं का गं? म्हणून काही नेत नाही बाई मी तुम्हाला, नाही तर नेलं असतं. हा बाय, हळदी कुंकू की नाही सवासीने घेतलंच पाहिजे तुला सांगतो. पण आता कसं, आता काही ना काही तर मान पाहिजे की नाही उलसा, तूच सांग. ते म्हणाले पट्टे काय नाही पटत असेल तर चल माया संग. अं, नाही नाही नाही, मी नाही येत बाबा, मी नाही येत. अं, जा ताई तुम्ही, तुम्हीच जा, मी नाही येत. मी तसंही माया आता म्हणजे स्वयंपाक राहते ना ताई, सगळे सगळे आपण जर गेलो तर मेन म्हणजे स्वयंपाक राहते, अं, म्हणून नाही जा तुम्ही, तुम्हीच जा. एक गेलं काय आणि सगळे गेले काय आलं त्याच्यात, जा तुम्ही जा. <laughs> हो येतो मी. आणि ह्या पाय चांगली मस्त भाजी बनवतो हा, रमेशच्या आवडीची. <laughs> येतोच. नमस्कार माझ्या बहिणीनं, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. याचं कारण असं की माझी तब्येत थोडी ठीक नव्हती म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हती. पण आता आपले व्हिडिओ रोज येतील, खरंच प्रॉमिस, आपले व्हिडिओ रोज येतील. ते तुम्ही म्हणसान शांताबाई तुम्ही रोज नेहमीच अशा म्हणता व्हिडिओ रोज येतील आणि व्हिडिओ टाकतच नाही. पण खरंच सांगू का ताई, एक दीड महिन्यापासून माझी तब्येत खरंच ठीक नाही आहे. आणि दोन दोन चॅनल आपले त्याच्यातले त्याच्यात घरातले कामं पण होत नाही हो एवढे ॲडजस्ट. हां, म्हणून आपलं आपलं दुसरं चॅनल जे आहे की नाही अं, मराठी कार्टून हब, त्याचे व्हिडिओ आपले रोज येऊन राहिले. फक्त याचेच व्हिडिओ थोडेसे मी मागे ठेवले होते. आता आपले व्हिडिओ रोज येत जातील, म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बुवा सबस्क्राईब नाही करून राहिले तुम्ही, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा व्हिडिओ कसे वाटतात, आणि लाईक जरूर जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आता हे माझी जेठानी <laughs> कमी बदमाश नाही आहे, गोड बोलून काटा काढणारी आहे. सगळे भांडणं हेच तर लावते. पाहता कशी मज्जा आहे आमच्या घरी. हं, गोड बोलून जेठानी अत्याचार करते सगळ्यांवर, गोड बोली जेठानी.
आणि हो ताई, तुम्हाला एक सांगायचंच विसरून गेली. अं, ही जी स्टोरी आहे आजपासून जी मी सुरू केली ती म्हणजे आजपासून मी नवीन स्टोरी सुरू केली, तर अं, थोडीशी म्हणजे ही रिअल स्टोरी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर ही तुम्हा सर्वांना कशी वाटते ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे ही स्टोरी आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही करायची हे पण नक्की सांगा. स्वयंपाक करून राहिल्या काय? हां, स्वयंपाक करून राहिले? हो हो बाई, सुनबाई स्वयंपाक करून राहिली बाई. काय म्हणतो? काय काय म्हणतो? काय काय म्हणतो? तिला आई कासाठी करून आणली तर रमेशची बायको आयते गोळी घेते का ते घरात? आयते गोळी घेते का ते महाराणी? हा, तुमचे स्वयंपाक करून राहिले. हा, उठा तिथून, दुसरं काम नाही का तुम्हाला काही? उठा. त्या पुढे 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 कधी करत राहता तिला नांगा टेकता सुनी पुढे. आता पाय व, ते त्याची वरची कामं करू राहिली तिकडे काही झाडझूड विडझूड. अं, म्हटलं बाई एकटी बाई काय काय करीन, हा म्हणून मी बसली बाई कधी भिजवाले, नाही तर करते ते. हे बाई कुकर लावून गेली तीच ते. हा, आता ते उलट ते मला कल्ला करते, राहू द्या म्हणते आई काही करू नका मी करतो. पण मी माया मनानं बसली बा करायले. हो लय शोक आला ना तुम्हाला, लय शोक आला म्हातारपणी, सत्तर आला तुम्हाला पुढे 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 करायचा. आमचे लग्न झाले तेव्हा नव्हतं आलं तुम्हाला सत्तर एवढा पुढे पुढे करायचा. आता मोठा शोक चढला तुम्हाला म्हातारपणात. हा लाईन पुढे पुढे करायचा. आणि मोठी कुठे गेली? कुठे गेली ती मोठी? बाई अं, सुनबाई व ते मोठी बाई देवापाशी लढत राहते. तुले तर माहीत आहे तिचा नवरा कसा मॅट डोक्षाचा आहे तर. हा कसा मॅट डोक्षाचा पोरगा आहे, माया मोठा पोरगा कसा पागल आहे तुला माहीत नाही काय? हा म्हणून देवापाशी लढत राहते, कधी बी पाहिलं तर देवालाच सांगत राहते. तिचं दुःख नाही पावलं जात बाई मायाच्यानं, पण मी करू काय, आपला पोरगा पागल आहे ना म्हणून तिला झेला लागते, काही म्हणा नाही लागत, एकही काम नाही करत ते मोठी, देवपूजा करते आणि झालं. हा आणि लाईनीचा किती जीव घेतं आणि तुला वरचे कामं पुरतात, म्हणून मी बसली बापा स्वयंपाक करायला. जाऊ दे, काही कोणाला म्हणू नको. तू कुठे चालली होती का बाई? हो हळदी कुंकाला चालली मी समताबाईच्या घरी. हम्म स्वयंपाक करून ठेवायला लागला लाईनीले. अन हे विलाचे बाबा आले की वाढून द्यायला लावजा, नाही तर तुम्ही वाढून देजा. काहून बाई, लय घर आहेत काय? हा लय घर आहेत, हळदी कुंकाला उशीर होईन का तुले? आ, हो लय घर आहेत मले. मग माया वडकीच तितके आहेत, मग माय तोंड गोड आहे म्हणून सगळं सगळं जागेवर आहे म्हटलं. मायामुळेच तर हे घर सगळं जागेवर आहे. तुम्ही कोणी कामाच्या काय घरात मी ढंगन पत्ता शिंगी सगळे मले मानतात म्हटलं आणि माया नवऱ्याला मानतात. मग आम्ही दोघं त्या घरातले करते धरते आहो, मग सगळे मेन आहो आम्ही, नाही तर या घरात तर कधीच या घराला कुलप लागले असते. मग किती आम्ही याव सगळं सांभाळून चालतो. मग तुम्हाला कोण मोजते? ते बुडा तिकडे पळेल राहते, घरी याचा पत्ता नाही, आणि तुम्ही दिवसभर तुमच्या पुढे पुढे करता. हं? कोणालाच काही ढंग नाही या घरात माशिवाय. मी किती हुशार आहे बाई, किती टेन्शन आहे मले, बापा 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 लयच टेन्शन आहे मला माझी वाली. एवढं मोठं घर सांभाळणं मजाकची गोष्ट आहे का? उशीर होईन म्हटलं मला यायले. हो बरं बाई बरं. अं, तिकून जेवण करून येशील का बाई तू, की इकडे आल्यावर जेवशील? आता हळदी कुंकाला जेवण असते काय? पाहिन मी आता काय आहे तर आतापासून नाही सांगत. दोन बा टाकला हात नाही बुडतील की तुमच्या लाईन नीचे दोन पैसे टाकायला लागा दिले. बरं बरं माय टाकते व माय ते टाकते, नाही नाही म्हणत ते. सांग बाई, हे शोभी भल कशी बदमास आहे ना, ही शोभी माहिती राणी मंदातली भल कशी बदमास आहे. आमच्या बुडीले कसं लावून देते पा, आमची बुडी आमची भांडते. मग हे बुडी काही अक्कल आहे काय? ही गोड बोली शोभी हा हिने सारख्या पायावर गोटा पाडत चालली आहे. हा, माय माया भले पाय भले माया पायावर गोटा पाडला, आता लहानच्या पायावर गोटा पाडून राहिली. हा माया घरी मा कारभार आहे म्हणते. अव दळले ती ते काय कारभार व हा भरा राज्य करून राहिली. हा सासूले ताब्यात, जेठानीले ताब्यात, देराणीले ताब्यात, नवरा ताब्यात, सगळं घर ताब्यात घेतली त्या दळडीनं. चालली मोठी शानपणा शिकवायली. आणि आमची बुडगी तिच्याच म्हटलं ऐकते ना, ऐकत नाही ना आमच्या म्हटलं.
आजच घेतलं का हो हळदी कुंकू करून? आ का हो बाई <laughs> निर्मला बाई, आजच हळदी कुंकू करून घेतलं तुम्ही? हो बाई, मी लवकरच करत असतो, म्हणजे कसं राहिलं की राहूनच जाते मग, म्हणून लवकरच करत असतो. <laughs> घ्या ना मग आता उखाणे घ्या.
अहो थांब थांब, <laughs> मला बी ऐकू दे ते उखाणा. उषा, मला बी ऐकू दे.
हो ये ना शोभाबाई, ये ये, तुला बी ऐकतो उखाणा. ऐका तर मग समद्या जणी कान लावून. सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं. आकाशरावांचं नाव घेण्या घेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अडवलं.
माय बाई, एकदम छान घेतलं व ना उषा, <laughs> मस्त घेतलं.
शोभाबाई तुम्ही घ्या आता.
ओ my, मी आताच तर आली माय बाई, आताच आली, आताच नाव घ्यायला का मला आल्या आल्या. पण ह्या पाय मी बी काही मागं सरत नाही म्हटलं. शोभा आहे म्हटलं मी, शोभा. हम्म तर ऐक म्हटलं माया नाव. <laughs> यमुनेच्या डोहा श्रीकृष्णाची सावली, यमुनेच्या डोहा श्रीकृष्णाची सावली, हरिरावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
मस्त घेतलं शोभाताई, एकदम मस्त नाव घेतलं तुम्ही. खरंच जसं नाव घेतलं तशाच आहे तुम्ही. खरंच किती चांगल्या स्वभावानं, आणि तुमची सासू बी किती गरीब आहे. हा लयच मस्त.
आता कसं आहे बाई, आता जसं जसं आपण कसं म्हणतात ना, जशी सृष् दृष्टी तशी सृष्टी. हा आता आपणच चांगलं की आपल्याला सगळं जग कसं चांगलं दिसते, है की नाही वसंत काकू?
हो बरोबर आहे बाई ते, जशी दृष्टी तशी सृष्टी. काय बाई हे बाई फिलॅश मारत राहते खरं ना बापा बापा. हिच्याच कडून शिका बापा सगळं गोड बोलणं. तशी साखर आहे तोंडात, पाय ना नाटक्या वानाची आहे नाटकी. लय उशीर लावला हो शोभा, हळदी कुंकाली आली ना का वा? त्या लाईना देराणीले, त्या मोठ्या जेठानीले, त्या सासूले काऊन नाही आणलं व? आता समजायला सांगितलं होतं.
आ आवा माय बाई, संता काकू तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगून गेल्या. मी तसंच म्हटलं लाईनीले, म्हटलं चाल ना वा, म्हटलं आशा तुही पहिली संक्रांत ही संक्रांत हाय, चाल ना म्हटलं हळदी कुंकाले. तो म्हणते कशी म्हणते बाई माया जीवाला ती म्हणते बाई हिंडणं फिरणं थंडीचं काही रिकामे कामं तुम्हीच करा म्हणते. आणि मोठी जेठानी बाई तुम्हाला तर माहीतच आहे, आणि देवापाशी लढतच राहते. आणि माई सासू त्याच्यावर बी बहादर. म्हटलं आता बाई तुम्ही चला, तर म्हणतात कशा ही रिकामे कामं तूच कर ना वा माय बाई, आम्हाला नाही येत, आम्ही जात नाही हळदी कुंकाले. तुम्हीच सांगा बाई समता काकू, हळदी कुंकाले कोणी नाही म्हणते काय? आता सगळा स्वयंपाक पाणी भांडी कुंडी घासून आली म्हटलं मी, सगळे कामं करून आली.
मला माहित आहे ना, मी कधी हळदी कुंकाल तशीच गेली की नाही तर घरी स्वयंपाक पाणी बी कोणी करत नाही, म्हणून सगळे कामं मी करून आली, सगळे कामं केले मी, मग आली. पण तरी बी आयत्या वयत्या माझ्या संग नाही आल्या त्या. बरं कशा आहेत ना बाई, काय सांगू तुम्हाला आता, तुमच्या संग लपेल आहे काय? हा काहीच कामाचे नाही. हा सगळं घर म्हटलं मायावर आहे, सगळं घर मायावर आहे. लेकरं बाकरं हा माणसं माया सगळं एवढे जणायचं आमची फॅमिली सगळं माया भरोशावर आहे. किती कामं बाई पुरतात मले, स्वयंपाक धुणं पूजा, माझं कुठे फटकणंच होत नाही बाई. पाच मिनिटं कुठे गेली की मला वाटतच करा येते घरून. काय सांगू तुम्हाला, एकही कामाची नाही. मोठी पाहिली तशी, लाईनी पाहिली अशी, सासू तर वारा दोन ठोकाचं पाणीच आहे बाई मायावालं. नशीबच खोटं आहे माया मेलीचं, काय सांगू तुम्हाला. हो बाई खरंच आहे पण हा खरंच. पण शोभाबाई तुम्हीच आहे तर घर कसं सांभाळून घेतलं बाई तुम्ही. हा एवढे मोठा परिवार कसं सांभाळून घेतला. <laughs> हो बाई आता का बाई करावंच लागते, हा करावंच लागते आपल्या माणसासाठी, आपल्याला करावंच लागते म्हटलं.
का हो शोभाबाई, तुमची देराणी आ देराणी कशी आहे तुमची नवीन?
हम्म, चांगली आहे. आता कसं आहे बाई, चांगलंच म्हणा लागते. हा साधी दिसते जनाले मत नाही देत कोणाले, तर ज्याच्या घरातले त्याला माहीत असते, प्रत्येक घरात मातीच्या चुली, दुसरं काय. <laughs> आता माया स्वभाव एवढा साजरा आहे व की मला सगळं साजरे दिसतात, कोणी मला वांगलं दिसतच नाही बाई, काय करू सांग.
सांग आता हा हिचा स्वभाव साजरा कशी हलकशी आग लाई आहे ही. हा हिच्या मागूनच नाही जाते, पेटत असते शक्ती कधी बी हिची. चालली सगळे घर पेटवत. आता मला काय माहित नाही बाई स्वभाव कसा आहे तर. मोठी चालली शहाणपणा शिकवायले, जिकडे जाईल का ठिणगी उडत फिरते हे. हा आणि मग लगे वरून लगे पाणी टाकायला येते, आगी जी आली बोलली बदमाश आहे ही. हा हिच्यापासून सावध राहिले पुरते. ते लाईनी साजरी आहे बरं स्वभाव ना, मला माहित आहे ना, मी गेलते ना त्या रोजी, रमेशची बायको साजरी आहे. मग काय बिचारी आता वयानं लहान आहे म्हणा, आताच लग्न झालं आणि हे एवढं मोठं ढोल कांदा काहीच कामाचं नाही. हा तरी भांडण लावत फिरते, मग सासूले भडकून देते, मग सासू सराच्या मागं लागते. सासू बीची कम डोक्षाची आहे.